Kumbh rashi October 2025 मासिक Rashi bhavishya. Kumbh rashi ऑक्टोबर महिना हा तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. या महिन्याची सुरुवात शारदीय नवरात्रीच्या अष्टमी तिथीने होते. या महिन्यात दिवाळीसारखे मोठे सण साजरे केले जाईल. शिवाय ग्रहांच्या स्थितीबद्दल या महिन्यात सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र त्यांच्या राशींमध्ये संक्रमण करतील, ज्याचा परिणाम Kumbh राशीवर होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया Kumbh राशीसाठी ऑक्टोबर 2025चा हा महिना कसा असेल. ऑक्टोबर महिना Kumbh राशीसाठी कल्पना आणि सर्जनशीलतेचा महिना आहे. तुमच्या योजना कामावर यशस्वी होतील. व्यावसायिकांना नवीन संधी मिळतील. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. कुटुंबात सुसंवाद राहील. तुमच्या प्रेमजीवनात नवीनता येईल. तुमचे आरोग्य चांगले राहील, परंतु पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. Kumbh rashi या महिन्यात नक्षत्र संयम आणि स्थिर प्रयत्नांना प्रोत्साहित करतात. शनी वक्री आणि राहूचे भ्रमण तुमच्या राशीवर प्रभाव पाडत असल्याने मानसिक चिंता आणि नवीन उपक्रमांमध्ये विलंब होऊ शकतो. निकाल अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागू शकतो, म्हणून लक्ष केंद्रित करा आणि लवचिक ठेवा. तुमचे हृदय आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यांकडे आकर्षित होईल, ज्यामुळे धार्मिक स्थळांना प्रवास करावा लागेल आणि तुम्ही येथे समाधानी राहून चांगले खर्च करू शकाल. परंतु 9 ऑक्टोबरपासून शुक्र ग्रह कमकुवत होत असल्याने परदेशात किंवा परदेशी प्रकल्पांमध्ये अडचणी येऊ शकतात. तथापि तुमच्या परिश्रमामुळे तुम्हाला या बाबींमध्ये स्थिरता मिळू शकते. तुमचे सामाजिक आणि राजकीय संबंध वाढवण्यास सज्ज आहेत, ज्यामुळे वाढ आणि प्रभावाच्या संधी उपलब्ध होतील. अडकलेले आणि पूर्वी बंद असलेले प्रकल्प आता पुन्हा सुरू होऊ शकतात, परंतु खर्च देखील येऊ शकतो. 24 ऑक्टोबरपासून बुध वृश्चिक राशीत भ्रमण करत असल्याने तुमच्या शिकण्याच्या क्षमतेत वाढ होईल. तुम्ही प्रभावशाली किंवा उच्च पदावरील लोकांना देखील भेटू शकता, जे अनेक दरवाजे उघडू शकतात आणि तुम्हाला व्यावसायिक प्रगती करण्यास मदत करू शकतात. करिअरबद्दल बोलायचे झाले तर या महिन्यात तुमच्या कामाबद्दल उत्साह असेल आणि प्रकल्प सुरळीतपणे पूर्ण होतील. हे परदेशी कंपन्यांशी किंवा सरकारशी असलेल्या तुमच्या चांगल्या संबंधांमुळे आहे. परदेशी कंपन्यांकडून नवीन प्रकल्प तुमच्याकडे येऊ शकतात किंवा तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी परदेशी पाठिंबा मिळू शकतो, जो एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीची सुरुवात असू शकते. तुमच्या बैठका आणि चर्चा यशस्वी होतील, ज्यामुळे तुम्हाला सहजतेने पुढे जाण्यास आणि तुमच्या व्यावसायिक मार्गातील अडथळ्यांवर मात करण्यास मदत होईल. तुम्ही व्यवस्थापन आणि निमलष्करी सेवांमध्ये स्वतःचे नाव कमवू शकता. 24 ऑक्टोबरपासून बुधाच्या संक्रमणासह तुम्हाला अध्यापन आणि विपणन कार्यातही यश मिळू शकते. तुमच्या नोकरीत 28 ऑक्टोबरपासून मंगळाच्या संक्रमणासह तुमच्या क्षेत्रात अचानक बदल होण्याची शक्यता आहे, जो फलदायी ठरेल आणि पदोन्नती आणि पगारात वाढ होईल. Kumbh rashi या काळात तुमच्या नात्यात उबदारपणा आणि कोमलता येईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत अनेक सुसंवाद आणि प्रेमळ क्षणांचा आनंद घ्याल आणि तुम्ही एकत्र जास्त वेळ घालवता तेव्हा तुमचे बंध अधिक दृढ होतील.
गुरुच्या संक्रमणामुळे तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीवर विचारशील हावभाव आणि भेटवस्तूंचा वर्षाव कराल, ज्यामुळे त्यांना प्रेम वाटेल. 24 ऑक्टोबरपासून एक नवीन अध्याय उलगडू शकतो. तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता किंवा तुमच्या जोडीदारासोबत काम करू शकता किंवा कामाच्या ठिकाणी एक गोड नाते प्रेमात फुलत असल्याचे तुम्हाला आढळेल. जर एखाद्या नातेसंबंधात असाल तर तुमच्या प्रिय व्यक्तीला परफ्यूम भेट द्या आणि त्यांना आनंद देण्यासाठी आश्चर्याची योजना करा, कारण केतू 9 ऑक्टोबरपर्यंत शुक्रासोबत तुमच्या विवाहगृहात संक्रमण करतो. हे लहान टोकनसारखे दिसू शकतात, परंतु त्यांचा अर्थ खूप मोठा असेल. विद्यार्थ्यांबद्दल बोलायचे झाले तर जे विद्यार्थी अभ्यासात मार्गदर्शन किंवा आधार शोधत आहेत त्यांना मदत आल्यावर एक अद्भुत आराम मिळेल. शिकण्यासाठी हा अनुकूल काळ असला तरी तुमचे लक्ष एखाद्याकडून विचलित होऊ शकते आणि त्यामुळे अभ्यासातून लक्ष विचलित होईल. हळुवारपणे पुन्हा लक्ष केंद्रित करा आणि तुमचे शैक्षणिक ध्येय पूर्ण करा. 18 ऑक्टोबरपासून तुम्ही महाविद्यालयात किंवा शाळेत असलात तरी स्पर्धा परीक्षांमध्ये तुमची आवड वाढेल आणि वाढीच्या नवीन संधी येतील. महिन्याच्या अखेरीस तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि तुमचा अभ्यास आणि मित्रांसोबत घालवलेला वेळ संतुलित करा. मुलांना आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये खेळण्याच्या रोमांचक संधी मिळू शकतात. तुमच्या मुलाला पाठिंबा देण्यासाठी पुढे या. तुमच्या प्रोत्साहनामुळे सर्व फरक पडेल. जर मुलांनी परदेशात शिक्षण घ्यायचे स्वप्न पाहिले असेल तर तारे सूचित करतात की ही आकांक्षा अगदी जवळ आहे. एकंदरीतच Kumbh rashi ऑक्टोबर 2025चा हा महिना एक मनोरंजक आणि साहसी काळ ठरेल. या महिन्यात जीवन एक उत्साही गतिमान स्वरात येईल, ज्यामध्ये असंख्य संधी आणि क्षण येतील जे स्वीकारण्यासारखे असतील. कामाच्या क्षेत्रात असो, वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये असो किंवा सर्जनशील उपक्रमांमध्ये असो, तुम्हाला पुढील मार्गाबद्दल उत्साही आणि आशावादी वाटण्याची भरपूर कारणे सापडतील. कामाच्या ठिकाणी Kumbh राशीच्या लोकांना उत्साहाचा अनुभव येऊ शकतो. जर तुम्ही ऑफिसच्या वातावरणात काम करत असाल तर काही मनोरंजक हलक्या-फुलक्या परिस्थितींसाठी तयार राहा, ज्यामुळे तुमचे दिवस उजळतील. मजेदार क्षणांचा आनंद घेण्यास कचरू नका. मोकळेपणाने हसा आणि तुमचे व्यक्तिमत्व चमकू द्या. आनंदाचे हे क्षण केवळ तुमचा मूडच उंचावणार नाहीत, तर सहकाऱ्यांसोबतचे संबंधही वाढवू शकतात. जर तुम्ही नवीन व्यावसायिक संधी शोधत असाल तर या महिन्यात नवीन ओळखी आणि संबंधांकडे विशेष लक्ष द्या. कॅज्युअल नेटवर्किंग, अनपेक्षित भेटी किंवा मैत्रीपूर्ण ओळखी या माध्यमातून या भेटी अमूल्य ठरू शकतात. जर तुम्ही स्वतःला बाहेर काढले तर तुम्हाला अशा प्रकारे दारे उघडतील ज्याची तुम्ही अपेक्षा केली नव्हती.
पारंपरिक किंवा संरचित भूमिकांमध्ये काम करणाऱ्यांसाठी तारे तुम्हाला सतर्क आणि जुळवून घेण्यास प्रोत्साहित करतात. आव्हाने उद्भवू शकतात, परंतु योग्य क्षणाचा फायदा घेऊन तुम्ही काही अनपेक्षित बक्षिसे किंवा बोनस अनलॉक करू शकता. आत्मविश्वास आणि जलद विचारसरणी तुम्हाला कोणत्याही अडथळ्यांपासून वर येण्यास मदत करेल. प्रेमाच्या बाबतीत Kumbh राशीला अनावश्यक कारस्थाने किंवा गुप्त डावपेचांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो. प्रामाणिकपणा हा तुमचा सर्वात चांगला मित्र असेल, म्हणून तुमच्या संवादात पारदर्शक आणि प्रामाणिक राहण्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही अविवाहित असाल किंवा नातेसंबंधात असाल, या महिन्यात यशाची गुरुकिल्ली म्हणजे संधींसाठी खुले राहणे. संधींची भेट किंवा मनापासून होणारी संभाषणं कधी काहीतरी परिवर्तन घडवून आणू शकते हे तुम्हाला कधीच कळत नाही. एकट्या Kumbh राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना प्रवास करणे थोडे सोपे असेल, ज्यामुळे रोमॅन्टिक संधींचा शोध घेण्यासाठी भरपूर वेळ आणि ऊर्जा असेल. दुसरीकडे कुटुंबांना काही अतिरिक्त गुंतागुंतींचा सामना करावा लागू शकतो. अत्यंत आवश्यक असलेल्या दर्जेदार वेळेसह जबाबदाऱ्यांचे संतुलन साधणे आव्हानात्मक वाटू शकते, परंतु खात्री बाळगा की थोडे प्रयत्न केल्यास सर्व काही तुमच्या बाजूने येईल. सर्जनशील क्षेत्रात गुंतलेल्या Kumbh राशीच्या लोकांसाठी हा विशेषतः शुभ काळ आहे. तुम्ही कलाकार, लेखक किंवा फक्त चौकटीबाहेर विचार करायला आवडणारे व्यक्ती असलात तरी विश्व तुम्हाला प्रेरणा आणि बक्षीस देण्यासाठी तयार राहील. ऑक्टोबरमध्ये सर्व राशींसाठी अद्वितीय संधी उपलब्ध आहेत, तर Kumbh राशीचा महिना वेगळा आहे. त्याला नाविन्यपूर्णता आणि कल्पनाशक्तीच्या क्षेत्रात वैश्विक आधाराची अतिरिक्त भरपाई मिळते. ऑक्टोबर 2025 मध्ये Kumbh राशीच्या राशींना जीवनातील साहसांमध्ये स्वतःला झोकून देण्यास आणि त्यांच्या सभोवतालच्या संधींमध्ये जागरूक राहण्यास आमंत्रित केले आहे. सर्जनशीलता, प्रामाणिकपणा आणि मोकळेपणा यांचे संतुलन साधून तुम्ही तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात वाढीसाठी नवीन मार्ग शोधू शकाल. हा महिना तुमच्यासाठी भरभराटीचा संधी आहे, ते पूर्णपणे स्वीकारा. एकंदरीत पाहता Kumbh राशीसाठी हा महिना उत्तम असेल.